श्री स्वामी समर्थ. Anu's recipe मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण तोंडात टाकताच विरघळणारे, टम्म फुगणारे रताळ्याचे घारगे कसे बनवायचे ते पाहणार आहोत. त्यासाठी इथं मी पावशेर रताळे घेतलेले आहेत. त्याच्यावरचे साल काढून ते स्वच्छ करून घेतलेले आहेत. त्यामध्ये जे केळकं वगैरे आहे ते काढून टाकलेलं आहे आणि अशा पद्धतीने मी कट करून घेतलेलं आहे. ते शिजवण्यासाठी मी ते कुकर घेतलेलं आहे. त्यामध्ये एक ग्लास पाणी घालून ते कट केलेले रताळे घातलेले आहेत. रताळे आपल्याला स्वच्छ करून घ्यायचे आहेत. साल काढून घेतल्यामुळे ते लवकर शिजले जातात. आता कुकरला झाकण लावून आपल्याला याच्या एक पाच शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. त्यासाठी मी इथं गॅस पेटवलेला आहे आणि कुकर त्या त्यावरती ठेवून घेतलेला आहे. याच्या मोठ्या गॅसवर एक पाच शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. पाच शिट्ट्यांमध्ये आपले रताळे छान मऊ शिजले जातात. आपल्या पाच शिट्ट्या झालेल्या आहेत कुकरच्या. कुकर मी थंड होऊ दिला, वाफ जाऊ दिली कुकरची आणि मी हे शिजलेले रताळे काढून घेतलेले आहेत बाहेर. बघू शकता छान मऊ शिजलेले आहेत ते. आपल्याला आपण जसं पुरण वाटतो तसं हे आपल्याला छान मऊ वाटून घ्यायचं आहे. तुमच्याकडे स्मॅशर असेल तर तुम्ही स्मॅशरने हे स्मॅश करू शकता. आणि आपले रताळे गरम आहेत तोवरच आपल्याला यामध्ये गूळ घालून घ्यायचा आहे. म्हणजे गरम गरम रताळ्यामध्ये गूळ आपला छान वितळला जातो. पुन्हा हे छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आपण जसं पुरण करतो पुरणाच्या पोळीसाठी तसं आपल्याला हे पुरण बनवून घ्यायचं आहे रताळ्याचं. तुम्ही बघू शकता हे मी छान असं पुरण वाटून घेतलेलं आहे. आता आपण गूळ वापरलेला आहे त्यामुळे आपल्याला यात जायफळ घालायचे आहे. जायफळ घातल्यामुळे छान चव येते त्याला. हे रताळ्याचे घारगे खूपच छान लागतात चवीला खाण्यासाठी. आता यामध्ये आपल्याला बसेल एवढीच पीठ घालायची आहेत. इथं मी एक डबा गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, चाळून घेतलेलं आहे ते, आणि एक दोन मोठे चमचे बेसन घालायचं आहे. बेसन पीठ एकदम जास्त पीठ आधीच घालायचं नाही. या पुरणामध्ये आपल्याला जेवढं बसेल तेवढंच पीठ वापरायचं आहे. मी अंदाजे ते एक डबा पीठ घेतलं होतं तेवढं घालून घेतलेलं आहे. थोडंसं चवीपुरतं मीठ टाकायचं आहे चिमूटभर.
गोड पदार्थामध्ये एक चिमूटभर मीठ टाकलं की त्याची चव अजूनच वाढते, खाण्यासाठी खूप छान लागतात गोड पदार्थ. हे छान आपल्याला छान मळून घ्यायचं आहे. याचा एक घट्टसर गोळा बनवून घ्यायचा आपल्याला. पाणी इथं कुठंच आप-, आपल्याला वापरायचं नाही अजिबात मळताना. या पुरणामध्ये, रताळ्याच्या पुरणामध्ये जेवढं पीठ बसेल तेवढंच पीठ घालायचं आहे आणि छान असला असा एक घट्टसर गोळा बनवून घ्यायचा आहे आपल्याला. एकसारखं मळायचं आहे त्याला. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला मळून घ्यायचं आहे त्याला. ते छान एकजीव झालं की आपल्याला त्यावर थोडंसं तेल सोडायचं आहे. असा घट्टसर गोळा बनवून झाला की थोडंसं तेल वरून सोडायचं आहे, म्हणजे छान कणिक म-, मऊ भिजली जाते आपली, लाटताना चिरत वगैरे नाही तेल लावून ठेवल्यामुळे. तेल लावून त्याचा एक घट छान असं मळून घ्यायचं आणि यावर झाकण ठेवून असंच याला पंधरा मिनिटं मुरण्यासाठी ठेवून द्यायचं. पंधरा मिनिटं मी इथं मुरण्यासाठी ठेवलं होतं. आता मी उघडून बघते, आपली कणिक छान भिजलेली आहे. आता आपल्याला यामधनं एक मोठ एक आपण चपातीला जसा उंडा घेतो तस तेवढा गोळा काढून घ्यायचा आहे आणि तो छान पुन्हा एकदा मळून घ्यायचा, त्याचा उंडा बनवून घ्यायचा आपल्याला. आपण च-, चपातीला जसा उंडा बनवतो तसाच उंडा बनवून घ्यायचा आहे आणि याची चपाती लाटून घ्यायची आहे. पीठ वगैरे लावण्याची अजिबात आवश्यकता नाही, कारण हे खाली वगैरे चिटकत नाही पोळपोट पोळपाटाला. हे छान असं मळून घेतलं की अजिबात चिटकत नाही किंवा काटामध्ये चिरत नाही. जास्त पातळही लाटायचं नाही, जास्त घट्ट जाडही लाटायचं नाही. मध्यम अशी चपाती लाटून घ्यायची आहे आपल्याला. तुम्ही बघू शकता मी कशी कशी लाटलेली आहे ती. एवढी लाटून झाली की चपाती आपल्याला त्यावर त्यावर आपल्याला खसखस पेरायची आहे. खसखस तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही नाही घातली तरीही चालेल, पण दिसायला ते खूप छान दिसतं घारी तळल्यानंतर.
मी पलटी करून मागच्या बाजूला एक खसखस लावून घेत आहे. कोणी एका बाजूला लावतं, कोणी दोन्ही बाजूला लावतं खसखस. तुम्हाला आवडत नसेल तरी नाही लावली तरीही चालेल, काही हरकत नाही. अशी चपाती लाटून झाली की इथं मी एका छोट्या बरणीचं टोपण घेतलेलं आहे. त्या टोपणाने आपल्याला अशा या घाऱ्या बनवून घ्यायच्या आहेत, कट करून घ्यायच्या आहेत. आपण जर एक एक छोटे छोट्या गोळ्याच्या घाऱ्या बनवत बसलो तर त्याला खूप वेळ जातो. ह्या अशा पद्धतीने केल्या तर एकदम सात ते आठ घाऱ्या बनवून तयार होतात. आता हे कडेचं पीठ आपल्याला काढून घ्यायचं आहे कणिक, आणि आपली कणिक आहे अजून त्यामध्ये ती मिक्स करायची आहे. पुन्हाच्या वेळी लाटताना ती घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता जास्त पातळ नाही, जास्तही जाड ठेवलेलं नाही मी, कारण जास्त जाड ठेवलं तर ते व्यवस्थित भाजलं जात नाही, तळलं जात नाही. आणि एकदम पातळ केलं तर ते तळल्यानंतर थोड्या वेळानंतर कठीण येतात घाऱ्या. अशा पद्धतीने मी सर्व घाऱ्या बनवून घेतलेल्या आहेत. आता आपण ते तळूयात. त्यासाठी इथं मी कढई तापण्यासाठी ठेवलेली आहे गॅसवर. छान कढई गरम झाली की आपल्याला त्यामध्ये तेल टाकून घ्यायचं आहे तळण्यासाठी, घाऱ्या तळण्यासाठी. तेल तेल मोठ्या आचेवर आपल्याला आधी तापू द्यायचं आहे. तेलाला छान ताव आला की आपल्याला गॅस मध्यम करायचा आणि मगच घाऱ्या तळायच्या आहेत. मोठ्या गॅसवर तळायच्या नाहीत. मोठ्या गॅसवर तळल्या की लवकर जळल्या जातात किंवा काळपट होतात, तेलही आपलं खराब होतं. त्यामुळे आपल्याला मध्यम किंवा मंद आचेवर तळल्या तरी चालतील. तुम्ही बघू शकता मी घारी सोडलेली आहे तेलात. आपली घारी टम्म फुगलेली आहे, छान कलर आलेला आहे त्याला. सारखा हलवायचं नाही घारीला. एकदा फुगून वर आली की मग आपल्याला पलटी करून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता दोन्ही बाजूने आपली घारी छान भाजलेली आहे, तळलेली आहे. ते आपण एका चाळणीमध्ये काढून घेऊयात. मी अजून एक तुम्हाला तळून दाखवते. एकदा घारी तेलात सोडली की त्याला थोडं थोडं दाबायचं आहे, म्हणजे आपली घारी टम्म फुगून वर येते. एकदा टम्म फुगली, खालची बाजू भाजली की मगच आपल्याला पलटी करायचं आहे.
तुम्ही बघू शकता छान कलर आलेला आहे त्याला आणि आपण जी खसखस लावली होती ती कुठेही तेलात सुटत नाही. छान आपली घारी बनवून तयार आहे. अशा घाऱ्या मुलांना खूपच आवडतात, खाण्यासाठी खूपच भारी लागतात. तुम्ही बघू शकता सर्व घाऱ्या मी अशा बनवून घेतलेल्या आहेत. तुम्ही रेसिपी आवडली असेल तर तुम्ही नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.